मंडळी, Harshvardhan Patil यांच्या कन्या ankita patil यांच्यामुळे सध्या बारामती लोकसभा मतदारसंघ भलताच चर्चेत आहे. एकूणच बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांना महायुतीतूनच आव्हान मिळण्याची शक्यता यामुळे वर्तवली जाते. कारण इंदापूरचे माजी आमदार Harshvardhan Patil यांच्या कन्या ankita patil यांनी अजित पवारांविरोधात जाहीर दंड थोपटले आहे. Indapur विधानसभेसाठी आम्हाला मदत केली तरच आम्ही बारामती लोकसभेत अजित पवारांच्या उमेदवाराला मदत करू असं ankita patil म्हणाल्या. ankita patil यांनी अजित पवारांचं नाव न घेता त्यांच्यावर पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप केलाय. आता बारामतीत सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. यासाठी अजित पवारांनी आतापासूनच तयारीला सुरुवात केली आहे. पण त्यातच ankita patil यांनी अजित पवारांविरोधात जाहीर वक्तव्य करून वादाला तोंड फोडलंय. पण त्यामुळे Indapur लोकसभा मतदारसंघ ही महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलाय. पण मग म्हणूनच Indapur विधानसभा मतदारसंघातला ajit pawar विरुद्ध Harshvardhan Patil हा वाद नेमका काय, इंदापूरचा पुढील आमदार कोण होईल हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे अजित पवारांनी बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. बारामतीच्या जागेवरील उमेदवार निवडून देण्याचं आवाहन त्यांनी महायुतीतल्या नेत्यांना केलंय. मात्र भाजप नेते Harshvardhan Patil यांच्या कन्या ankita patil thackeray यांनी विधानसभेला जे आमचं काम करतील त्यांचेच लोकसभेला आम्ही काम करू असं म्हटलंय. यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात महायुतीत पाटील आणि पवार यांच्यात कलगीतुरा सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचा उमेदवार जो असेल त्याचेच काम करावे लागेल असं सातत्यानं म्हणणारे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनाच आता जवळपास उमेदवारी निश्चित झाली. त्यानंतर आता ankita patil thackeray म्हणाल्या की आघाडी असो वा युती, त्यांनी 3 वेळा शब्द दिला आणि नंतर फिरवलेला आहे. त्यांनी आमची फसवणूक केलेली असून आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय. त्यामुळे जे आमचे विधानसभेला काम करतील त्यांचेच आम्ही लोकसभेला काम करू असा इशारा ankita thackeray Patil यांनी दिलाय. Harshvardhan Patil यांचे पुत्र राजवर्धन पाटील यांनी देखील काहींना वाटत असेल की यांना केंद्रीय पद मिळालंय, मात्र 2024ची विधानसभा आम्ही लढणारच आहोत अशी माहिती पत्रकार परिषदेत त्यांनी दिली आहे. पण आता ankita patil आणि माजी मंत्री Harshvardhan Patil यांचे सुपुत्र राजवर्धन पाटील यांच्या आरोपांनंतर राष्ट्रवादीचे प्रवक्ते आणि आमदार अमोल मिटकरी यांनी अजितदादा हे शब्द पाळणारे नेते आहेत, ते कधीही शब्द फिरवत नाहीत, त्यामुळे खंजीर खुपसण्याची भाषा करून महायुतीत संभ्रम निर्माण करू नये, आपण सध्या महायुतीत आहोत हे लक्षात घ्यायला पाहिजे असं म्हटलंय. ankita patil जे बोलत आहेत ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं, त्यांचं वय लहान आहे, सध्या लोकसभेची चाचपणी सुरू आहे, त्यानंतर विधानसभा होईल, त्यामुळे सगळं वेळेवर होईल, त्यावर इतकी घाई का असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. त्यानंतर ajit pawar यावर बोलताना म्हणालेत की नवीन जनरेशन काही बोलत असतात, ते आता राजकारणात आलेत, त्यावर बोलायचं नसतं. या संदर्भात आम्ही देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, Harshvardhan Patil यांच्याशी बोलू.
पण आता तसं बघायला गेलं तर 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या datta mama bharane यांनी indapurमध्ये हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केलेला होता. हर्षवर्धन पाटलांच्या पराभवासाठी अजित पवार यांनी indapurात विशेष मेहनत घेतली होती. अजित पवारांनीच भरणे यांना जिंकवलं असं स्थानिक राजकारणात बोललं जातं. पण आता Harshvardhan Patil आणि ajit pawar दोघेही महायुतीत आहेत, त्यामुळे indapurच्या जागेवरून मोठा तिढा निर्माण झाला आहे. दरम्यान Harshvardhan Patil यांचे पुत्र राजवर्धन पाटील यांनी विधानसभा निवडणूक आम्हीच लढवणार आणि जिंकणार असा शड्डू ठोकलाय. त्यामुळे आता पुन्हा एकदा indapurात पाटील विरुद्ध पवार संघर्षाला सुरुवात होऊ शकते असं बोललं जातंय. पण मग पवार आणि पाटील हा संघर्ष नेमका आहे काय, याची सुरुवात नेमकी कुठून झाली हे आपण पाहूयात. तर बघा, कधी काळी sharad pawar अजित पवारांसाठी हर्षवर्धन पाटलांच्या चुलत्यांना डावललं होतं आणि इथंच पाटील पवार या वादाची पहिली ठिणगी पडली. आता ते कसं तर बघा, 1989ला हर्षवर्धन पाटलांचे चुलते शंकरराव पाटील हे दुसऱ्यांदा खासदार झाले होते. पण 1991ला मात्र शंकरराव पाटलांचं तिकीट कापलं गेलं आणि शरद पवारांकडून त्यांचे पुतणे अजित पवारांना उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर 1995च्या विधानसभा निवडणुकीत शंकरराव पाटलांनी पुतणे हर्षवर्धन पाटलांना राजकारणात उतरवलं. पण काँग्रेसनं उमेदवारी नाकारताच Harshvardhan Patil अपक्ष निवडून आले. मग अपक्ष निवडून आलेल्या हर्षवर्धन पाटलांनी महायुतीला पाठिंबा देत मंत्रिपद मिळवलं. पण एकूणच शंकरराव पाटलांनी खासदारकीला डावलल्याचा बदला पुतण्याला आमदार करून घेतला. पुढे Harshvardhan Patil राज्याच्या राजकारणात उदयास आले तरी पवार विरुद्ध पाटील हा संघर्ष कायम राहिला. पुढे 1999 आणि 2004ला Harshvardhan Patil अपक्ष निवडून आले आणि काँग्रेसला पाठिंबा देऊन मंत्री झाले. त्यानंतर 2009ला हर्षवर्धन पाटलांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली. पण राष्ट्रवादीकडून बंडखोरी करत दत्ता भरणेंनी हर्षवर्धन पाटलांना आव्हान दिलं. पण तरी सुद्धा 2014च्या निवडणुकीत हर्षवर्धन पाटलांनी सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिला. पण विधानसभेला मदत करण्याचा शब्द देऊनही अजित पवारांनी दत्ता भरणेंना हर्षवर्धन पाटलांविरोधात उतरवलं आणि 2014ला हर्षवर्धन पाटलांचा पराभव घडवून आणला. पण तरीही 2019च्या लोकसभेला हर्षवर्धन पाटलांनी सुप्रिया सुळेंना मदत केली. मात्र विधानसभेला मदत करण्याचं आश्वासन देऊनही आघाडीत indapurची जागा काँग्रेसला सोडली गेली नाही. परिणामी हर्षवर्धन पाटलांनी भाजपमध्ये जाऊन विधानसभा लढवली. अर्थात त्यामागे तपास यंत्रणांचा धाक होता असंही म्हटलं जातं. पण एकूणच बघायला गेलं तर 2014ची लोकसभा असो की 2019ची, भाजपने सुप्रिया सुळेंच्या पराभवासाठी तगडी फिल्डिंग लावली असताना हर्षवर्धन पाटलांच्या मदतीमुळे सुप्रिया सुळेंच्या मताधिक्यात भर पडली. मात्र विधानसभेला मदत करण्याचं आश्वासन अजित पवारांनी पाळलं नसल्याचा दावा आजही Harshvardhan Patil करतात.
शिवाय आघाडी काळात अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांविरोधात वर्चस्वाचं राजकारण करून त्यांचं खच्चीकरण केल्याचा आरोपही Harshvardhan Patil समर्थक करतात. त्यामुळे बापाच्या पराभवाची सल लेक अंकिता पाटलांनी बोलून दाखवत अजित पवारांवर वार केला. त्यामुळे Harshvardhan Patil आता पुन्हा एकदा लोकसभेला अजित पवारांना मदत करतील का हा प्रश्न निर्माण झाला आहे. पण आता अंकिता पाटलांच्या या वक्तव्यामुळे Indapur विधानसभा मतदारसंघाची गणित नेमकी कशी असणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. मंडळी, गेले 2 टर्म झाले या मतदारसंघातून अजित पवारांचे कट्टर समर्थक अशी ओळख असलेले datta mama bharane हे आमदार म्हणून निवडून येत आहेत. आता या मतदारसंघातून गेल्या वेळेस datta mama bharane यांनी Harshvardhan Patil यांचा पराभव केलेला. आता सध्याच्या घडीला अजित पवार यांनी माजी सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री आमदार दत्तात्रय भरणे यांना राजकीय पाठबळ देत शासनाचा मागेल तेवढा निधी पुरवत दत्ता मामांना ताकद पुरवली. आता अर्थात आमदार दत्तात्रय भरणे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लोकसभेला दिलेल्या उमेदवाराचं काम करणार असतील तर उपमुख्यमंत्री अजित पवार विधानसभेला Harshvardhan Patil यांचं काम करण्याचा कसा शब्द देणार हे इंदापूरच्या जनतेला चांगलंच माहिती आहे. आता महायुतीकडून datta mama bharane यांनाच पुढील आमदारकीचं तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे असं बोललं जात आहे. कारण साखर महासंघाचं पद देऊन भाजपने हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. कारण राज्यसभेसाठी हर्षवर्धन पाटील यांच्या नावाची चर्चा होती. पण एकंदरीत अंकिता पाटलांचं स्टेटमेंट बघता पाटील भावंड लोकसभेला सहजासहजी सुनेत्रा पवारांना ताकद पुरवतील अशी शक्यता नाही. अर्थात अंकिता पाटील जरी बोलत असल्या तरी त्यामागे नक्कीच Harshvardhan Patil असणार हे फिक्स आहे. अर्थात महायुतीकडून पुढील तिकीट जर पाटील घराण्यात गेलं तर दत्ता मामांची तिथं काय भूमिका असणार हे पाहावं लागेल. कारण datta mama bharane हे अजित पवारांचे हुकमी एक्के आहेत. अशावेळी अजित पवार हे दत्ता मामांच्या उमेदवारीसाठी आग्रही असतील हे नक्की. पण पाटलांनी जर लोकसभेला सुनेत्रा पवारांचं काम नाही केलं तर मात्र अजित पवार गटाचा उमेदवार थोड्याफार प्रमाणात बॅकफुटला जाण्याची शक्यता आहे. अर्थात सुप्रिया सुळेंसाठी ही एक मायलेज गोळा करायची संधी आहे, तर पाटलांसाठी ही स्वतःची एक बार्गेनिंग दाखवायची संधी आहे. अर्थात आता राष्ट्रवादी फुटल्यामुळे इंदापुरातले sharad pawar गटाचे बरेच नेते हे Harshvardhan Patil यांच्यासोबत असल्याचं कळत आहे. पण अजित पवारांच्या मार्फत इथं भरघोस निधी मिळवलेल्या datta mama भरणेंनी मतदारसंघात बरीच विकास कामं केल्याचा दावा केला आहे. त्यामुळे हा एक datta mama भरणेंसाठी प्लस पॉईंट आहे. पण आता आगामी काळात नेमकं काय घडेल याची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, Indapur विधानसभा मतदारसंघातून नेमकं कोणाला तिकीट मिळेल, Indapur विधानसभेचा पुढचा आमदार कोण असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच पाटील विरुद्ध पवार हा वाद इथं अजितदादांसाठी अडचणीचा विषय ठरेल का? सुप्रिया सुळे त्यामुळे बारामतीतून लीड जमवू शकतात का? ही सगळीच तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.